हे गीत मी रात्री लिहिलं आणि ही आज जे दीक्षाभूमीला मी हे गाणं समर्पित करीत आहो. तरी माझ्याच्यानं काही चुका झाल्यास माफ कराव्या ही मी विनंती करतो.
हा नागपूर या शहरात, दीक्षाभूमीच्या दारात, नागपूर या शहरात, दीक्षाभूमीच्या दारात, माझे पळताच दोन्ही पाय.
Power off.
मला भास झाला, मला भास झाला भीम माझ्यासोबत बोलतो माय. मला भास झाला भीम माझ्यासोबत बोलतो माय. आज सकाळी मी उठून रंग रांगोळी दारात टाकून, आज सकाळी मी उठून रंग रांगोळी दारात टाकून, पांढरी साडी शुभ्रते नेसून वाट पाहत होती मी बसून. केव्हा येईल महिला मंडळ गाडी जाईन बसून, केव्हा येईल महिला मंडळ गाडी जाईन बसून, पाहावयास त्या दीक्षाभूमीला जिथे भीमबानी बुद्ध आम्हाला दिला, जिथे भीमबानी बुद्ध आम्हाला दिला. चला तिने त्या रस्त्यावर जणू आलं निळ वादळ, चालता नाही त्या रस्त्यावर जणू आलं या निळ वादळ. पंचशिलेचे हाती झेंडे सोदे होते लहान थोर, पंचशिलेचे हाती झेंडे सामील होते लहान थोर. नाराज भीमाचा होता रस्ता चालण्याच नव्हता, नाराज भीमाचा होता रस्ता चालण्याच नव्हता, गेले गुंजून नागपूर शहर. माझ्या भीमबाच पाहून नीळ वादळ, माझ्या भीमबाच पाहून नीळ वादळ.
एवढ्या मोठ्या त्या स्टेजवर बसले भंते लहान थोर. एवढ्या मोठ्या त्या स्टेजवर बसले भंते लहान थोर. त्रिशरण पंचशील चालू होते ते ते दिवसभर. बावीस प्रतिज्ञा देऊन मनमुक्त ते करून, बावीस प्रतिज्ञा देऊन मनमुक्त ते करून, अंधश्रद्धा द्या सोडून. इंगळे सांगे हा बावीस प्रतिज्ञा देऊन मनमुक्त ते करून, अंधश्रद्धा द्या सोडून, इंगळे सांगे तो हात जोडून. फक्त भीमबुद्ध जपा, फक्त भीमबुद्ध जपा माय. गावी बुद्ध विहारी दररोज जायचं हाय. गावी बुद्ध विहारी दररोज जायचं हाय. जय भीम. Thank you.